नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात डिसेंबर, पाहूयात आठ डिसेंबरला राज्यातील हवामान कसं आहे. त्या अगोदर आज सकाळचं जे काही तापमान होतं ते गोंदियामध्ये आठ पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, नागपूर आठ पूर्णांक पाच अंश सेल्सिअस, अमरावती नऊ पूर्णांक आठ अंश सेल्सिअस, यवतमाळ अकरा, वर्धा दहा पूर्णांक दोन, चंद्रपूर अकरा पूर्णांक आठ, गडचिरोली अकरा पूर्णांक चार, त्यानंतर ब्रह्मपुरी अकरा पूर्णांक सहा, अकोला अकरा पूर्णांक पाच, वाशिम अकरा पूर्णांक सहा, बुलढाणा तेरा, त्यानंतर परभणी अकरा पूर्णांक पाच, नांदेड अकरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. धाराशिव बारा पूर्णांक चार, सोलापूर सतरा पूर्णांक पाच, मोहोळ बारा पूर्णांक सहा, जेऊर करमाळा दहा अंश सेल्सिअस, बीड बारा, अहिल्यानगर बारा पूर्णांक पाच, छत्रपती संभाजीनगर बारा पूर्णांक नऊ, जळगाव बारा पूर्णांक दोन, मालेगाव अकरा पूर्णांक सहा, नाशिक बारा पूर्णांक सहा, नंदुरबार बा पंधरा, पुणे शिवाजीनगर बारा पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस, त्यानंतर पिंपरी चिंचवड सतरा पूर्णांक तीन, लोहगाव विमानतळ सोळा पूर्णांक नऊ, महाबळेश्वर तेरा पूर्णांक चार, सातारा चौदा पूर्णांक तीन, सांगली पंधरा पूर्णांक तीन, कोल्हापूर सोळा पूर्णांक सहा, त्यानंतर इकडे बेळगाव चौदा पूर्णांक चार, पणजी एकवीस पूर्णांक आठ, त्यानंतर वेंगुर्ला वीस पूर्णांक सात, रत्नागिरी वीस पूर्णांक सात, हरणे बावीस पूर्णांक चार, अलिबाग अठरा पूर्णांक तीन, मुंबई कुलाबा बावीस पूर्णांक सहा, सांताक्रूज वीस पूर्णांक तीन, पालघर अठरा पूर्णांक तीन आणि डहाणू अठरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. जर आपण सरासरीच्या तुलनेचा पाहिलं नकाशा तर विदर्भात तापमान खूप खाली आलेलं आहे. त्यामुळे म्हण या ठिकाणी गोंदिया, नागपूर या ठिकाणी थंडीची लाट आहे. त्यानंतर अमरावतीकडे थंडीची लाट आलेली आहे. पण इकडे पश्चिम महाराष्ट्रात तापमान नेहमीपेक्षा अधिक आहे. खास करून पुणे शहराच्या आसपास तापमान नेहमीपेक्षा जरा जास्तच पाहायला मिळतंय. कोकण किनारपट्टीला हे तापमान सरासरीच्या तुलनेत काहीसं अधिक आहे. उत्तर महाराष्ट्र मराठवाड्यात तापमान सरासरीच्या आसपास पाहायला मिळतंय. आणि आता जर आपण पाहिलं तर सध्या उत्तरेकडचे येणारे थंड कोरडे वारे हे विदर्भात विशेष करून आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यानंतर मग हे मराठवाड्यात येत आहेत. आणि थोडंसं दक्षिणेकडे आलात तर पश्चिम महाराष्ट्रात पूर्वेकडून येणारे थोडंसं बाष्पयुक्त वारे आहे, त्यामुळे या ठिकाणी जास्त थंडी पाहायला मिळत नाहीये. पण आता थोडंसं वातावरण अजून बदलण्याची शक्यता आहे. उत्तर पूर्वेकडून येणारे थंड वारे राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, वर्धा हा जो काही भाग आहे तापमान आठ अंश सेल्सिअस ते दहा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. म्हणजे या ठिकाणी थंडीची लाट राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, शिवाजीनगरचा भाग असेल, त्यानंतर सोलापूरमधील जेऊर करमाळ्याच्या आसपासचे भाग असेल, बीड, परभणी, लातूर, नांदेड, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा तापमानात घसरण पाहायला मिळेल. बऱ्याच ठिकाणी तापमान दहा अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर ग्रामीण भागांमध्ये तापमान हे दहा अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालेलं पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
सातारा सांगलीकडच्याही उत्तर भागांमध्ये म्हणजे थोडाफार थंडीची तीव्रता वाढताना दिसते. कोल्हापूरकडे सुद्धा थोडाफार थंडी वाढेल, पण तापमान जे आहे ते तेरा ते सोळा अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता दिसते. मुंबईच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान हे साधारणतः एकोणीस ते बावीस अंश सेल्सिअस पाहायला मिळेल. ही स्थिती संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या आसपास पाहायला मिळेल. तर किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीचे अंतर्गत भाग असतील या ठिकाणचं तापमान हे बारा ते सोळा अंश सेल्सिअसच्या दरम्यान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जर आपण पाहिलं की हवामान विभागाचे इशारे काय आहेत तर नागपूर, भंडारा, गोंदिया उद्या सकाळी थंडीची लाट पाहायला मिळण्याची शक्यता आहे असा अलर्ट आहे. त्यानंतर इतर जिल्ह्यांना इशारे नाहीत. त्यानंतर परवा सकाळी वर्धा, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट येण्याचाच इशारा आहे, बाकी इतर जिल्ह्यांना इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.